नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन joining साठी लिस्ट आलेली आहे. नियुक्ती आदेश क्रमांक 10 आलेली आहे आणि बघा जॉईनिंग केव्हा देणार आहे ते तारीखसुद्धा आपण सांगणार आहोत आणि ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. तर पहा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2021, मुंबई पोलीस शिपाई भरती 2021, पोलीस शिपाई पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत. तर पहा, यामध्ये सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक 29/2/2024 व 1/3/2024 रोजी नियुक्ती आदेश घेण्यासाठी नायगाव संकुल हॉल, सशस्त्र पोलीस मुख्यालय समोर, नायगाव दादर, मुंबई येथे सकाळी 8 वाजता हजर राहायचं आहे. आणि यामध्ये बघा किती विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलं आहे ते आपण बघूया, कारण की खूप विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर आम्हाला बोलवलेलं नाही आहे, 5700 मुलांना बोलवलेलं आहे. तर पहा, नवीन यादीसुद्धा आलेली आहे. आपण सांगितलेलं होतं की 26 तारखेनंतर येईल, तर विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये होते. पण बघा आता, तर पहा, 29 तारखेपासून महिला उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. 29ला आपण जर बघायला गेलो तर महिला उमेदवार बोलवण्यात आलेले आहे, पुरुष पण बोलवण्यात आलेला असा. या शेवटी शेवटी बघा महिला उमेदवार आपण बघूया किती आहे एकूण. तर पहा, शेवटची महिला उमेदवाराचा अनुक्रमांक आहे 557. ठीक आहे, लक्षात असू द्या, 557 आहे. त्यानंतर पुरुष उमेदवार बघा 1 पासनं तर आपण बघायला गेलो शेवटचा जो आकडा आहे एकूण 29 पेजेसची ही लिस्ट आहे. 183 पुरुष उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्हाला सर्च करून जायचं असेल तर पोलीस भरती 03 टाईप करा टेलिग्रामला, तुम्हाला ही यादी मिळून जाईल. आणि @पोलीसभरती03 जर तुम्ही टाईप केलं टेलिग्रामला, कुठे स्पेस द्यायचं नाही, आपलं चॅनल मिळून जाईल. 5500 विद्यार्थी आपल्या याच्यावर जोडलेले आहे. धन्यवाद.